तर नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपलं गिनीवत इकडं सगळं पावसाने वाकलेलं आहे, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, मी आता तुम्हाला ऊसाच्या कांड्या मोजून दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला ऊसाच्या कांड्या मोजून दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16 कांड्या ऊस आहे. हे बघू शकता मित्रांनो. आणि वर 2 आहेत आणि 17, 18 कांड्या ऊस आहे, बघू शकता मित्रांनो. आणि आपल्या इकडं बाजरी काढलेली आहे, बाजरीचं सरमडं काढायचं राहिलेलं आहे. पाऊस काहीच करून द्यायना आम्हाला. हे बघू शकता, सगळं काढायचं राहिलेलं आहे. तर मी आमच्या इकडली गावरान केळीचं झाड दाखवतो. बघू शकता मित्रांनो, किती मोठे मोठे पानं आलेले आहेत, बघू शकता. बघा मित्रांनो, घराच्या उंच केळी गेलेली पार. मी आणि संत्र्याचा बाग दाखवतो. हे बघू शकता, हे बघू शकता आपला संत्र.
तर मित्रांनो, हे बघू शकता किती उंच शेवगा गेलेला आहे आपला. बघू शकता शेवग्याला शेंगाला शेंगाही आलेल्या आता. या गावाकड गावरान शेंगा खायला. तर बघा मित्रांनो, एवढी सगळ्या सारे आपल्याकडे बाग आहे इथं. इकडं संत्रा आहे, इकडं ऊस आहे आणि इकडं बाजरी लावलेली आहे. ती आता तुटलेली आहे, तर सरमाड काढायचं राहिलेलं आहे तिचं, त्या बाजरीचं. बघू शकता रान जनावर आपल्या ऊसात येऊन असे राडा करतात. तर बघू शकता रान जनावराला काय करावं यासाठी काही कमेंट बॉक्समध्ये उपाय सांगा. तर बघू शकता ही तर मित्रांनो, मी तुम्हाला आता संत्र्याचा बाग दाखवितो सगळा. हे बघा ऊस. बघू शकता तारीवर बघा किती पक्षी बसलेले आहेत सकाळ सकाळ. बघू शकता मित्रांनो संत्र्याचा बाग.